येवला तालुक्यातील पस्तीस नंबर चारी मौजे चिचोंडी रस्त्याच्या बाजूला चिचोंडीते पस्तीस चारीकडील मुख्य प्रमुख रस्ता जो सर्व शेतकरी बांधव या ठिकाणी त्या ठिकाणी येण्या जाण्यासाठी दळणवळण आपल्या शेतीमाल मार्केटमध्ये येवला येथे व परकीय अनेक बऱ्याचशा गावाकडे येण्या जाण्यासाठी रस्त्याचा वापर करतात. अशा परिस्थितीमध्ये सर्व शेतकरी, वयोवृद्ध, शाळकरी मुलं, दुचाकी वाहन आणि सायकलवर चालणारे सर्व आपले नागरिक, मग ट्रॅक्टर असेल, अनेक परिस्थितीच्या सर्व वाहनांचा समावेश असेल, हा रस्ता संपूर्णपणे फुटून गेलेला आहे. साईड पट्ट्या देखील पूर्ण नाही त्या ठिकाणी. तरी महाराष्ट्र राज्य शासनाने व जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय दादाजी भुसे साहेब यांनी तात्काळपणे लक्ष केंद्रित करून सखोल चौकशी करावी अशी सर्व नागरिकांच्या वतीने मागणी होत आहे.